लाक्षणिक अपंगत्व नसतानाही अपंगत्वाचे प्रमाणपत्र मिळवून शासकीय सेवेतील लाभ घेतल्याप्रकरणी सांगली जिल्ह्यातील ईश्वरपूर येथील निवृत्त वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रघुनाथ राजाराम भोई यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा अंतर्गत दाखल झालेला हा राज्यातील पहिलाच गुन्हा ठरला आहे. शासकीय व निमशासकीय सेवा तसेच विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगत्व प्रमाणपत्र आणि वैश्विक अपंग ओळखपत्र म्हणजेच युडीआयडी कार्ड बंधनकारक आहे. डॉक्टर भोई यांनी अपघातात अपंगत्व झाल्याचे कारण देत दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र मिळवले होते आणि त्याच्या आधारे शासकीय सेवेतील सोयी सवलतींचा लाभ घेतला होता. मात्र दोन हजार अठरा पासून युडीआयडी कार्डची पडताळणी सक्तीची झाल्यानंतर त्यांचे अपंगत्व केवळ पंधरा टक्के असल्याचं निष्पन्न झालंय. शासकीय लाभ मिळवण्यासाठी किमान चाळीस टक्के लाक्षणिक अपंगत्व आवश्यक असते. या प्रकरणाची दखल घेत कोल्हापूर मंडळाचे आरोग्य उपसंचालक यांनी डॉक्टर भोई यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा मधील कलम एक्क्याण्णव अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. डॉक्टर भोई यांना दोन हजार अकरा मध्ये सेवेत असताना अपघात झाला होता. त्यानंतर त्यांनी अपंगत्व प्रमाणपत्र मिळवून शासकीय लाभ घेतले. सेवेतून निवृत्त झाल्यानंतर ईश्वरपूर येथील विद्यमान वैद्यकीय अधीक्षकांनी एकोणतीस जानेवारी रोजी त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. दिव्यांगांसाठी असलेले लाभ फसवणुकीने मिळवणे हा गंभीर गुन्हा आहे. यामुळे शासनाची फसवणूक होते आणि खऱ्या दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या हक्काच्या लाभांपासून वंचित राहावे लागते. दिव्यांगांसाठीच्या लाभांचा गैरवापर करणाऱ्यांविरोधात धडक कारवाई सुरू असल्याचं दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी स्पष्ट केलंय. The police news bureau, Mumbai.